नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, रमा नव्या रूपात घरामध्ये एंट्री करते, स्वतःची ओळख सांगते आणि सगळ्यांना सांगते, मा मी दोन दिवसापासून कामाला येत आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, कोणीही उलटंपलटं काहीही बोलायचं नाही. आणि माझा स्वभाव असा आहे की मी चांगल्या लोकांसाठी छान गोड आणि जे लोक मला वाईट समजतात, वाईट वागणूक देतात, त्यांच्यासाठी मी कारल्याची फोड. मग जानकी म्हणते, म्हणजे काय? मी सगळ्यांना आत्ताच सांगते, जे माझ्याशी गोड वागेल त्यांच्याशी मी गोड वागेल आणि जे माझ्याशी वाईट वागेल त्यांच्याशी मीही कडू कारल्यासारखी वाईट कडू कडू वागेल, हो की नाही? असं म्हणत ती शशिकांत आणि आजी यांच्याकडे पाहू लागते. शशिकांत मुकादमला राग येत असतो, ही दोन वेण्या जरा जास्तच बोलायला लागली आहे आणि आपल्या डोक्यावर मिरे वाटत आहे, पण हिला मी एवढ्या सहजासहजी सोडणार नाही, असं म्हणत तो तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. आनंददादा मात्र तिच्या इंग्लिशच्या बोलण्याकडे जरा थट्टा मस्करी करून हसत असतो. तितक्यात तिचं इंग्लिश ऐकून अक्षयही बाहेर नाही येतो आणि म्हणतो, हे कसले इंग्लिश बोलते गावंढळ कुठली, असं इंग्रजी बोलायचं नाही हं, मला अजिबात आवडत नाही कोणी असा इंग्रजीचा अपमान केलेला. तेव्हा रमा म्हणते, मला जसं येतं तसं मी प्रयत्न केला ना, मा मग मी चांगलं शिकले की मग बोलेल चांगलं, माझा स्वभावच तसा आहे ज्यामुळे प्रत्येकाला जुन्या जुन्या आठवणी आठवतात. तेव्हा अक्षय म्हणतो, म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते, काही नाही काही नाही. आणि तो त्याच्या रूममध्ये मग रागारागाने तिच्याकडे बघत बघत बडबड बडबड करत जात असतो. तितक्यात तिचा त्याचा त्याच्याच काठीमध्ये पाय अडकतो आणि त्याला सावरण्यासाठी रमा लगेच पुढे जाते आणि त्याला पटकन पकडते, त्याला पडू देत नाही, त्याला कसल्याही प्रकारची इजाही ती होऊ देत नाही. आणि ती तिचा हात आणि दोघंजणं असं एकमेकांकडे पाहत असतात. रमाला खूप छान वाटत असतं अक्षयला इतक्या जवळून हा पाहून, त्याला स्पर्श करून, पण तो तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. इकडे जानकीला एक आयडिया सुचते, इतका छान पोज दोघांनी दिलाच आहे तर पटकन यांचा नकळतपणे फोटो काढू का? लगेचच ती दोघांचा नकळतपणे फोटो काढू लागते. त्यांनाही माहीत नसतं की ती फोटो काढत आहे. गुपचूप त्यांचा सुंदर असा फोटो ती काढून घेते. गुलाबाच्या हातात फूल, दोघंजण एकमेकांकडे पाहत आहे आणि त्याच वेळेला तिकडे रेवा येते. रेवा विचारू लागते, अक्षय काय चाललंय, काय झालंय? तेव्हा तो सांगतो, मी पडलो असतो तर ह्या मुलीने मला पकडलं. मग ती म्हणते, बघू. लगेच रमाला बाजूला ढकलते आणि स्वतःच आता अक्षयच्या बाजूला जाऊन उभी राहते त्याला सावरण्यासाठी. अक्षय तिला म्हणतो, मी तुझ्यासाठी रोज आणलाय, दिस is for you, असं म्हणत तिला छान गुलाब देतो आणि त्या गुलाबाचा सुगंध घेत ती म्हणते, वाव किती सुंदर आहे, मला खूप आवडला. आता शशिकांत मुकादमला ही गोष्ट फार आवडत आहे का त्याच्या मुलाला गावंढळ आणि गरीब लोक आता आवडत नाही, श्रीमंत लोकांसारखा तो वागायला लागलाय. इकडे मात्र रमा टॉन्ट मारते, फूल मुरझा जाते है काटे दामन थाम लेते है, असं म्हटल्यानंतर आनंद म्हणतो, वाह क्या बात है, असं म्हणत मग सगळेजण आपापल्या कामात निघून जातात. इकडे रमा अक्षयसाठी छानशी कॉफी घेऊन येते आणि ती कॉफी सरांना देण्यासाठी येते. ती म्हणते, ए मिरचीचे ठेचा, तुझ्यासाठी कॉफी आणली आहे. हे ऐकल्यानंतर अक्षय तिला म्हणतो, काय म्हणालीस मला? माझ्या नावाचा काहीही अर्थ काढलेला मला आवडत नाही. माझं नाव अक्षय असं आहे आणि तू मला अक्षय सर असं हाक मारायची, मिरचीचा ठेचा वगैरे असं नाव घ्यायला काय तू माझी बालमैत्रीण किंवा मी तुझं बालमित्र नाही, बरोबर? तेव्हा ती म्हणते बरं अक्षय सर. मग तो म्हणतो इथून पुढे नावांमध्ये मला अजिबात अडकवायचं नाही आणि नावाचं कोणी वाकडं तिकडं जरी केलं तरी मला आवडत नाही, जे नाव आहे ना तेच नाव लावायचं. तेव्हा ती त्याला समजून सांगते, हे बघ, एखाद्या कुत्र्या मांजराला आपण कुत्रं किंवा मांजर म्हणतो का, त्याला टिनू मिनू पनू काहीतरी म्हणतोच ना, तसंच असतं. अक्षय म्हटले काय आणि मिरचीचा ठेचा म्हटले काय, त्याच्यावरती अक्षय वाद घालत असतो आणि तिला मोठमोठ्याने समजत असतो की मला नावांचं तोडफोड केले अजिबात आवडत नाही, तर मला माझ्या चांगल्या नावानेच हाक मारायची बरं का, समजलं का दोन वेण्या? तेव्हा ती म्हणते अच्छा, आता तुम्ही काय म्हणाल्या, माझं नाव काय रमा, आणि तुम्ही मला काय म्हणाले दोन वेण्या. तसंच असतं, प्रेमाच्या व्यक्तीच्या नावाला आपण टोपण नाव देतो आणि त्याच नावाने हाक मारू लागतो. याचा अर्थ काही नाव खराब नसतं, नाव कुठलंही असो भावना महत्त्वाच्या असतात, हो की नाही? असं म्हणत ती कॉफी देते आणि ही कॉफी घ्या, कॉफीचं नाव जरी मला सांगता आलं नाही इंग्लिशमध्ये पण कॉफीची चव खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल असं म्हणत ती त्यांच्या हातावरती कॉफी देऊ लागते. अक्षय म्हणतो इतकं भारी कॉफीचं नाव तू इतकं खराब केलं आहे, त्याच्यामुळे मला अजिबात ही कॉफी पिण्यामध्ये इंटरेस्ट नाही, कसं तरीच वाटते मला असं म्हण म्हणू लागतो. पण ती म्हणते मला विश्वास आहे तुम्हाला कॉफीची चव तुम्हाला खूप आवडेल, कॉफीचं नाव जरी मला सांगता नाही आलं तरी. त्याच्यावरती दोघांचा तिथेही वाद चालू असतो. अक्षय तिच्याशी कंटिन्यू भांडत असतो काही ना काही कारणाने. मग ती ती कॉफी त्याच्या हातात देते, एकदा पिऊन बघा मग पुढे बोला असं म्हणत ती कॉफी देऊन चालती होते. आणि तिचा ॲटिट्यूड पाहून अक्षयला खूप राग येत असतो. एकदम चाळीतली मुलगी आणि मला इतका सारा ॲटिट्यूड दाखवते, मला हिचा खूप राग येतोय असंही अक्षय बोलू लागतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की भूषण दुपारच्या वेळेला घरी येतो. घरी आल्यानंतर तो बंटाय बंटाय म्हणून अक्षयला हाक मारू लागतो. अक्षय तिथेच असतो आणि बाहेर येतो आणि म्हणतो तुम्ही कोण आहे? तेव्हा भूषण सांगू लागतो तू मला ओळखलं नाहीस, अरे मी तुझा मित्र भूषण. तेव्हा तो म्हणतो नाही, माझा असं कुठलाही मित्र नाही, माझे सगळे मित्र अमेरिकेत राहतात. तेव्हा तो त्याला आठवण करून देण्यासाठी सांगू लागतो अरे मी तुझा मित्र आहे, आपली दोघांची मैत्री झाली, तू चाळीत राहायला आलेला तेव्हा तुला मोबाईल दिला मी, किती मदत आपण एकमेकांना केली, मुरंबा विकला, सगळं काही सांगू लागतो. आणि बघ मी आता गावाला गेलो तो गावाकडनं ठेचा आणि भाकरी आणली आहे. पण सगळं काही आता अक्षय विसरला आहे. अक्षय म्हणतो मला काहीच आठवत नाही आणि मी तुझ्यासारख्या लोकांशी मैत्री करणं शक्यच नाही असं म्हणत तो तिथे रेवा आल्यानंतर रेवाला विचारतो कोण आहे हा? तेव्हा तो म्हणतो मी वहिनीचा भाऊ आहे. मग रा रेवा म्हणते अरे मी एकदा यांच्या रिक्षातनं आले होते, यांना दादा म्हणाले होते, तेव्हापासून हे मला बहीण समजायला लागले. अरे हे रिक्षावाले असेच असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. पण अक्षय म्हणतो कुठलाही माणूस आपल्या घरात उठतो सुटतो आणि येतो तेव्हा तो म्हणतो याला पहिले घराच्या बाहेर काढ. तेव्हा ती म्हणते हो हो चला दादा तुम्ही बाहेर चला, आपण नंतर बोलू, असं म्हणत ती भूषणला बाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. पण भूषण म्हणतो मी इथून जाणार नाही जोपर्यंत अक्षय मला ओळखत नाही. त्याच वेळेला आजी येते. आजी म्हणते काय झाले? मग भूषण दादा आजीलाही म्हणतो भंटाईची आजी बघा ना, हा मला ओळखत नाही, याला सांगा मी कोण आहे ते. तेव्हा ती त्याला म्हणते प्लीज आत्ता काही विषय नको, नंतर बोलू आपण, जा तर बाहेर, कोण आहेस तू, असं म्हणत आजीही त्याला घराबाहेर काढू लागते. पण आता भूषण अजिबातच घराच्या बाहेर जायला तयार नाही. हवं तर पैसे घे, पैसे घेऊन जा, पण नाहीच. मग आता आजी म्हणते मी पोलिसांना फोन करते, पोलीस आले की लगेचच याला घेऊन जातील. अक्षय पण म्हणतो असल्या लोकांना पोलिसांचीच भाषा समजते, पोलिसांना बोलव आणि याला घराच्या बाहेर काढ बरं, असं म्हणत आजीशी तो बोलू लागतो. इकडे मात्र सीमा तिचं तिचं आवरत असते. शशिकांत मुकादम फार खुश आहे की त्याने रमाचा इतका वेळा इतका भारी अपमान केला आहे, आता तो खरा मर्द शोभतो माझा मुलगा, मला जसा हवा होता तसा आता माझा मुलगा वागू लागला आहे. ह्या गोष्टीचा मला खूप आनंद होतो. त्याला गरीब लोक अजिबात आवडत नाही, त्यामुळे तो एकदम आता अल्फा पुरुष बनणार माझ्यासारखा, फक्त स्त्रियांचा वापर करायचा आणि मग राज्य कमवायचं मिळवायचं असं तो बोलत असतो. सीमाला मात्र फार राग येत असतो. माझा मुलगा असलं कसल्याही प्रकारे वागणार नाही, तो महिलांची खूप रिस्पेक्ट करतो आणि तुम्ही जसं म्हणताय तसं अजिबात होणार नाही. तेव्हा तो चॅलेंज देतो, किती गं भोळी तू, आता माझा मुलगा अल्फा पुरुष बनणार आहे, अल्फा, असं म्हणत जोरजोराने हसू लागतो. आता तो तो कोरी पार्टीसारखा झाला आहे, जशी त्याची माती मी घडवेल तसा तो घडत जाईल. आता माझ्यासाठी सोपं झालं आहे, मी त्याला जसं सांगेल तसा तो वागेल. पण सीमा म्हणते माझा मुलगा तुम्ही सांगेल तसं वागायला त्याच्यावरती मी चांगले संस्कार केले आहे, महिलांना तो कधीही कसल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. पण आता शशिकांत म्हणतो मी त्याच्याकडनं रमाला कसा त्रास द्यायचा, कसं छळायचं हे त्याला मी धडे शिकवणार आणि त्याप्रमाणे तो करणार आणि त्या रमाला ह्या घरात सळू का पळू करून आम्ही घराबाहेर काढून देणार. चॅलेंज आहे माझा हा, स्वीकारतेस? तेव्हा मात्र ती म्हणते माझा मुलगा असं वागणारच नाही, चॅलेंज मी स्वीकारायला तयार आहे, असं म्हणत ती आता चॅ चॅलेंज स्वीकारते. अक्षय आता रमाला त्रास देणार की नाही हे आपण पाहूच. भूषण मात्र काही केल्या जायला तयार नसतो, कारण त्याचा मित्र त्याला ओळखच देत नाही आणि त्याच वेळेला त्याला रमा कुठे आहे म्हणून तो विचारू लागतो. मग आजी काहीच बोलत नाही. त्याच वेळेला रमा पायऱ्यांवरनं कपडे घेऊन खाली येत असते आणि ती लगेच भूषण दादा भूषण दादा तुम्ही इथे कशाला काय? तेव्हा तो रमा वहिनी म्हणत असतो. तितक्यातच रमा त्याला थांबवते आणि म्हणते अरे तुझी वही ना मी घरीच विसरले, आणलीच नाही, सॉरी बरं का. आणि अक्षयला सांगते की हा माझा मानलेला भाऊ सख्या भावापेक्षाही खूप जास्त जीव लावतो मला, त्याची वही माझ्याकडे राहिली होती, ती घरीच राहिली, त्याला वाटलं मी इकडे घेऊन आले की काय म्हणून तो माझ्या मागे मागे इथे आला. पण भूषण विचारण्याचा प्रयत्न करत असताना रमा त्याला सांगते डोळ्यांनी खुणवून की आत्ता काहीच बोलू नको. तो म्हणतो तू काय अशी वागते, अक्षय का असं वागते मला काहीच समजेना. तेव्हा ती म्हणते अक्षय सरांना अजिबात आवडत नाही बाहेरचे कोणी इथे आलेले, तेव्हा ना मी तुझी वही वही घरी ठेवली ना, तिकडनं उद्या आणून देईल ती हिशोबाची. आता हा काय प्रकार आहे म्हणून अक्षय विचारत असतो. तेव्हा रमा म्हणते तिचा मानलेला भाऊ आहे तो, चाळीमध्येच राहतात हे सगळेजण, हे चाळीतले लोक मला इथे अजिबात आवडत नाही असं म्हणत अक्षय त्यांचा अपमान करू लागतो. आणि हे निघ निघ तू, हे तुझं सगळं सामान घ्यायचं आणि इथून लगेच चालतं व्हायचं, मला अजिबात आवडत नाही चाळीतले लोक इथे गरीब आलेले असं म्हणत अक्षय अपमान करत असतो. त्याचा खूप वाईट वा वाटत असतं भूषणला की माझा मित्र माझ्याशी आता ह्या भाषेत बोलायला लागला आहे. तो म्हणतो ह्या घरात मी पुन्हा आयुष्यात कधीही पाऊल ठेवणार नाही, फक्त तुझ्यासाठी मी इथे यायचो, आता तर अजिबातच येणार नाही. पण भूषणला समजवण्याचा रमा प्रयत्न करत असते. रमा त्याला म्हणते मी काय सांगते ते आपण निवांत बोलू आणि मग तुम्हाला सांगते मी. आता भूषणला रमा जे सांगल ते आता ते कळेल का? भूषणला मात्र खूप राग आलेला असतो, तो दोघांचाही काहीच ऐकायला तयार नाही आणि रागा रागा तावा तावात तो बाहेर निघून जातो आणि या घरात पुन्हा आयुष्यात कधी पाऊल ठेवणार नाही असं सांगत तिथे बोलतो. आणि रमा त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते. तेव्हा अक्षय त्याला म्हणतो ते तुझं ती पिशवी आहे ना ती पण इथून घेऊन जाय, असलं फालतू काही आम्ही आम बाहेरच्या लोकांनी दिलेलं खात नाही असं म्हणत अजून जास्त अपमान अक्षय भूषणचा करत असतो. रमाला वाईट वाटत असतं. मग त्याला त्याच्याशी बोलण्यासाठी रमाही म्हणते मी आले भू दादाशी बोलून असं म्हणत तीही बाहेर त्याच्या मागे धावत धावत जाते. इकडे मात्र अक्षयला खूप संताप होत असतो, ह्या रमाला कसली भीती वाटते. मग रेवा सांगते तिला इंग्रजीची भीती वाटते. आजी म्हणते आता हा काय प्रकार आहे, नाही ही मुलगी बघता बघता डोक्यावरच बसत आहे, मला ती अजिबात आवडत नाही, काही करून मला तिला घराबाहेर काढायचे. आजी त्याचं कारण विचारते. तेव्हा अक्षय सांगतो माझ्या रेवाला ह्या मुलीने खूप त्रास दिला आहे, तिने मला सगळं सांगितलं आहे, पण आता तिला कामावर तुम्ही ठेवलं आहे म्हटल्यानंतर तिला काढताही येत नाही. आता मी हिला चॅलेंज देईल आणि काही ना काही कारण करून हिला बरोबर घराबाहेर हुसकवतो की नाही पाहायच असं म्हणत तो रेवालाही म्हणतो तूही टेन्शन घेऊ नको, त्या मुलीला मी बरोबर आयडिया करतो आणि घराच्या बाहेर टाकतो. र रेवाला मात्र खूप आनंद होत असतो की असं काहीतरी झालं तर बरंच होईल, म्हणजे रेवा आपल्या आयुष्यातनं निघून जाईल, आपल्याला मोकळीकता मिळेल. इकडे आपल्याला पुढे पाहायला मिळेल की अक्षयने एक नवीन युक्ती काढली आहे. त्याने आता चॅलेंजमध्ये रमाला सांगितलं आहे की तू आता इंग्लिशचं मला बरोबर पेपर द्यायचा, त्याच्यात परीक्षेत पास झाली, एलिकेट्स तुझे मॅनर्स सगळं त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये दाखवायचे, जर ते तुला दाखवता आले नाही तर तू हे घर सोडून जायचं. मग रमा त्या गोष्टीसाठी तयार होते, कुठलीही परीक्षा तुम्ही माझी घ्या, त्या परीक्षेला मी बरोबर सामोरे जाईल असं चॅलेंज आता तिनेही अक्षयला दिलेला असतो. आणि मग ते झाल्यानंतर ती सगळं काही आनंद, जान्हवी आणि सीमा यांना सांगायला येते. पण सीमा म्हणते जर इंग्रजीचं चॅलेंजमध्ये त्याने काहीही विचारलं, काहीही करायला सांगितलं आणि तुला जर जमलं नाही तर तुला हे घर सोडून जावं लागेल, तू कशाला हो म्हणालीस गं. तेव्हा रमा म्हणते त्यांनी मला इतकं बोलण्यामध्ये अडकवलं, मला नाही म्हणण्याची संधीच दिली नाही, म्हणून मला हो म्हणावंच लागलं. पण सीमा म्हणते आता हे कसं सगळं जमणार.
मग ती म्हणते, मी जमवेल, मी करेल प्रयत्न. मलाही आता भीती तर वाटत तर आहे, पण आता ह्या सगळ्या गोष्टींना सामोरे जावंच लागेल. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.